ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग चौथा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे सत्त्याऐंशी या शीर्षकाच्या लेखाचा भाग आठवा. सुषमाताई म्हणतात, आतापर्यंत तुम्ही माझ्यावर खूप कष्ट घेतले आणि मी तयार होईन असं तुम्हाला वाटलं, पण तसं काही होतंय का की सगळेच तुमचे कष्ट वाया गेले? स्वामी म्हणतात, तुमच्या टेपवर मी शंभर वेळेला सांगितलं आहे की तुमच्यात खूप बदल झालाय, खूप बदल होतोय, दिवसेंदिवस आणखीन बदल होतील. प्रत्येकाबद्दलच सांगतो, कोणी झाला तरी परिपूर्ण थोडाच आहे. माझं एक वाक्य लक्षात ठेव, तुझ्या आयुष्यात एक दिवस असा येईल की तुझ्या आयुष्याला संपूर्ण वेगळं वळण मिळेल. सुषमाताई म्हणतात, मला स्वतःलाच वाटतं माझी दृष्टीच बदलली संपूर्ण, त्यामुळे कुठल्याही व्यक्तीबद्दल माझ्या मनात आकस नाही. उलट सर्वांशी संबंध चांगले आहेत, पण अजून मला तुमच्याकडून तसा जो प्रतिसाद यायला हवा तो येत नाही असं वाटतं. अर्थात मी कुणाची सारखी स्तुती करत बसत नाही. स्वामी म्हणतात, स्तुती नको पण ॲप्रिसिएशन पाहिजे. कितीतरी वेळेला हेच सांगितलं, कुणी एखादी चांगली गोष्ट केली तर त्याचं कौतुक करावं. मी तर आरसाच आहे, जसं तुम्ही असाल तसं प्रतिबिंब दिसेल. सुषमाताई म्हणतात, मागे एकदा तुम्ही म्हणाला तुझी परीक्षा घेईन. स्वामी म्हणाले, झाल्या की सगळ्या परीक्षा, ज्यावेळी तुम्ही आजारी पडलात त्यावेळीच सगळ्या परीक्षा झाल्या. सुषमाताई म्हणतात, एकदा सद्गुरू भेटले की आत्मदर्शनापर्यंत तेच नेतात ना शिष्याला, मग परमेश्वरापुढे टाहो फोडायला का सांगता? स्वामी म्हणतात, परमार्थाची साधना सद्गुरू सांगतात, मार्गदर्शन करतात, पण त्याच्या आड येणारे मनाचे विक्षेप जायला भगवंतालाच हाका माराव्या लागतात. तेव्हा आता तसं तू करायला पाहिजेस, त्या वाचून चित्तशुद्धी नाही, पश्चात्तापेन शुध्यती. यावर सुषमाताईंचं निवेदन असं, त्याप्रमाणे करायचं मी ठरवलं. समर्थांची करुणाष्टकं, तुकोबांचे अभंग मी वाचायला घेतले. एक दिवस रात्री सतरा जुलै एकोणीसशे सत्त्याऐंशीला ध्यान मंदिरात मी एकटीच अभंग वाचत असताना एकदम खूप अस्वस्थ झाले. मंदिरात लोळण घेतली. वेग एवढे जोरात येत होते की वाटलं आता हृदयाला काहीतरी होणार. परमेश्वरापुढे पदर पसरून भीक मागितली. नाना प्रकार झाले. आता मन एकदम हळूवार शांत बनलं. नुसत्याच अश्रुधारा वाहू लागल्या. दुसरे दिवशी शनिवार, अनुग्रहाचा दिवस. मी साडेनऊ वाजताच गुरुकृपावर जाऊन संपूर्ण दिवस एकांतात घालवला. देवाची पूजा केली, खूप अश्रू ढाळले. रात्रीचं प्रवचन ऐकून ध्यान मंदिरात परत आले. दुसऱ्या दिवशी स्वामींच्या भेटीच्या वेळी मी स्वामींना म्हटलं, सुषमाताई म्हणतायत, लोकात येऊच नये असं वाटतं. स्वामी म्हणाले, काही नाही, तुमचं मनच सर्व दुःखाला कारण आहे. त्या मनाला झुरळासारखं बाहेर टाक. सर्व गोष्टी इतक्या आनंदाच्या असताना दुःख कशाला करतेस? टाहो फोडायचा म्हणजे रात्र रात्र टाहो फोडायचा नाही. पूजा करताना टाहो फोडला तरी पुन्हा तोंड धुवून मोकळं व्हायचं. मलाही कधी कधी रात्री दोन वाजेतो झोप येत नाही. मग प्रत्येक गोष्टीचं का दुःख करायचं? आणि हे जे करायचं ते नाटक नाही, आतूनच आलं पाहिजे. सुषमाताई म्हणतात, आता मला बाकीच्या गोष्टी कमी करून माझ्यापुरतं पाहिलं पाहिजे. माझ्यात आवश्यक त्या सुधारणा व्हायला पाहिजेत. स्वामी म्हणतात, तुम्ही सुधारत आहातच, तुम्ही सुधारालाच, नाहीतर मग स्वामींचे कष्ट फुकट गेले असं होईल. ते कदापिही फुकट जाणार नाहीत. रामबाण जसा वाया जात नाही तसं स्वामींनी केलेले कष्ट कदापिही कुठेही वाया गेलेले नाहीत. अगदी हिच्या बाबतीत देखील नाही. ती इतकी विक्षिप्त होती, मला आठवतं ना, पूर्णपणे माझ्या डायव्हर्जंट व्ह्यूज होते. तथापि तिच्यावर तीस चाळीस टक्के का होईना परिणाम झाला. तिच्यापुरती ती ठीक आहे आता. तेव्हा सुधारणार नाही अशी एकही व्यक्ती माझ्या पाहण्यात आलेली नाही. थोडीफार कमी जास्त सुधारणा होईल इतकंच, पण तुमच्यामध्ये मी शंभर टक्के सुधारणा करू इच्छितो आणि म्हणून तर इतके श्रम घेतोय. त्याचं कारण हे आहे, कुठे शंका संशय राहू नये. लोकांनी कसं वागावं, कसं बोलावं, सगळ्यांचे धडे मी दिलेले आहेत, देतोय. त्याचं कारण हे की तुमच्यात शंभर टक्के सुधारणा मला पाहिजे, चाळीस पन्नास टक्के नको.
जे मी आजवर सांगितलं ते सर्व तुमच्या टेपवर आहे, त्याचं लेखन करायचं, तिकडे केंद्र चालवायचं, इथे पुन्हा श्रवण मनन आहे, माझं प्रवचन आहे. जिथं काही वाईट दिसेल तिथं जायचं, कटाक्षानं टाळायचं. कुणाला सांगून ती मंडळी बदलणार नाहीत. तुम्ही आज एखाद्याला सांगितलं असं बसू नको, तर उद्या तो तसाच बसणार. तेव्हा सर्व लोकांना सुधारणं होणार नाही. आपण समाजातील पाच टक्के मंडळी निवडतो, त्याचं कारण हेच, त्यांच्यावर काही संस्कार करण्यासाठी आपण आहोत. त्यासाठी तास दोन तास आपण ठेवायचे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.